विधानसभेपूर्वी शरद पवारांनी अजित पवारांची कोंडी करण्यासाठी नवी रणनीती आखली. आधी दादांसोबतच्या नेत्यांना गळाला लावून तर आता त्यांच्या मुलांना गळाला लावण्याचे प्रयत्न शरद पवारांकडून सुरू आहेत. मात्र कोणत्या नेत्यांच्या मुलांना पवारांनी गळाला लावलंय आणि पवार दादांना शह कसा देणार यावरचा हा Special Report.
साहेब देणार दादांना धक्का? दादांच्या नेत्यांची मुलं साहेबांसोबत? विधानसभेला बाप लेकात रंगणार लढत. राज्यात विधानसभेचे पडघम वाजू लागले. त्यातच शरद पवारांच्या राष्ट्रवादीनं राजकीय डाव टाकत दादांच्या पक्षाच्या नेत्यांच्या मुलांनाच गळाला लावायला सुरुवात केली. त्यातच गोकुळ झिरवाळांनी पवारांच्या राष्ट्रवादीच्या शिवस्वराज्य यात्रेच्या स्वागताचे बॅनर लावले. एवढंच नाही तर गोकुळ झिरवाळांनी गळ्यात तुतारीचं उपरणं घालून शिवस्वराज्य यात्रेतही सहभाग घेतला. त्यामुळे दिंडोरीत वडील नरहरी झिरवाळ विरुद्ध मुलगा गोकुळ झिरवाळ यांच्यात लढत होण्याची शक्यता वर्तवण्यात येते. मात्र झिरवाळच नाही तर दादांच्या इतर नेत्यांची मुलंही साहेबांसोबत विधानसभेच्या रिंगणात उतरण्याची शक्यता आहे. नरहरी झिरवाळांचा मुलगा गोकुळ झिरवाळ पवारांच्या शिवस्वराज्य यात्रेत सहभागी. धर्मराव बाबा आत्रामांची मुलगी भाग्यश्री आत्राम पवारांच्या तंबूत. राजेंद्र शिंगणेंची पुतणी गायत्री शिंगणेंनीही तुतारी फुंकली. इंद्रनील नाईकांचे बंधू ययाती नाईक तुतारी फुंकण्याची शक्यता. लोकसभेला मुसंडी मारल्यामुळे शरद पवारांच्या पक्षाचा आत्मविश्वास चांगलाच वाढलाय, तर अजित पवारांच्या नेत्यांमध्ये चलबिचल सुरू झाली आहे. त्या पार्श्वभूमीवर थेट नेत्यांची ही रणनीती यशस्वी ठरणार का याकडे लक्ष लागलंय. नेत्यांना परत न घेता त्यांच्या मुलांची मोट बांधून तरुणाईसह शरद पवार विधानसभेच्या रिंगणात उतरणार असल्याचं आता स्पष्ट झालंय. मात्र पवारांच्या या रणनीतीला यश मिळतं का हे येणाऱ्या विधानसभा निवडणुकांमध्येच स्पष्ट होईल. Bureau report, Saam T V news.